हास्य उमलवण्याचं, अंत्योदयाचं स्वप्न हे जगण्याचं काम साताऱ्याच्या मातीत ज्या व्यक्तिमत्वानं केलं त्या व्यक्तीचं नाव भरत नाना पाटील आहे आणि ते आज आपल्या या ठिकाणी सत्कार मूर्ती आहेत. त्यांचं काम आम्ही अनेक वर्ष बघतोय, म्हणजे माझ्या कॉलेज जीवनापासून मी त्यांचं काम त्या ठिकाणी बघतोय. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंनी ज्या पद्धतीने संघर्ष केला त्यानंतर भारतीय जनता पार्टीला एक बेस, एक आधार, जनतेचा जनाधार मिळताना आम्ही सगळ्यांनी बघितला. पण तरी सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक तीन चार जिल्हे असे होते, मग तो सातारा असेल, मग तो आमचा रायगड असेल किंवा तो मराठवाड्यातला धाराशिव असेल, या जिल्ह्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम तितकंसं वाढताना दिसत नव्हतं. कारण त्या त्या ठिकाणी त्या त्या पक्षांची असणारी इतक्या वर्षांची विचारधारा, मग रायगडचा जर का उल्लेख केला तर कम्युनिस्ट पक्षाची, शेतकरी कामगार पक्षाची असणारी त्या ठिकाणी ताकद, त्यांची असणारी विचारधारा, त्यांची असणारी दहशत, यात काम करणं फारसं सोपं नव्हतं. साताऱ्यात सुद्धा सहकारचं असलेलं जाळं, काँग्रेसचं त्या काळचा जनसामान्यांवरती सगळ्यांवरती असलेला पगडा, स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्या ठिकाणी काँग्रेसनं त्या ठिकाणी केलेलं काम आणि त्यामुळे प्रत्येक गावामध्ये त्यांचं असलेलं एक स्वतःचं काँग्रेसचं वातावरण, या सगळ्या स्थितीमध्ये किंवा धाराशिवमध्ये त्या ठिकाणी आम्ही बघत होतो की भारतीय जनता पार्टीसाठी पूरक नसलेलं वातावरण. पण या स्थितीत सुद्धा माझं काय, माझ्या परिवाराचं काय, माझ्या भवितव्याचं काय ही चिंता न करता जी ने जे नेते त्या ठिकाणी काम करत होते त्यामध्ये एक नाव होतं भरत नाना पाटील, रायगडमध्ये एक नाव होतं माझे वडील सन्माननीय बाळासाहेब पाटील, त्या ठिकाणी धाराशिवमध्ये काम करणारे सन्माननीय सुरजित सिंग ठाकूर, अशी अनेक मंडळी. खरं तर यांची नावं घ्यावी लागतील की ज्या पद्धतीनं आम्हाला काहीतरी मिळावं या भावनेतनं काम न करता आमच्या पक्षाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे आणि पक्षाच्या माध्यमातून भारत मातेचं कल्याण व्हायला पाहिजे या पवित्र भावनेतनं काम करणारी सगळी मंडळी आहेत. आणि त्यामुळे जेव्हा अशा व्यक्तिमत्वाला केंद्रीय त्या ठिकाणी रचनेमध्ये एक उच्च दर्जाचं महामंडळ मिळतं, त्यांना राज्यमंत्री दर्जा मिळतो, तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मनापासनं त्या ठिकाणी आमचा ऊर अभिमानानं भरून येतो की खऱ्या अर्थानं कष्टाचं चीज होतं आणि त्या ठिकाणी आपला हा सन्मान होतो. आणि त्यामुळे अशा कार्यकर्त्यांचा सन्मान हा आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. आज आपला हा सन्मान आमच्या या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय, आमच्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. मी आपल्या सगळ्यांचे मनापासनं अभिनंदन आपल्या सगळ्यांचं करतो, आपले आभार व्यक्त करतो की इतका चांगला दर्जेदार कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. आज इतक्या साऱ्या मान्यवरांचा आपण सन्मान करणार आहात, त्यांना आपण शोधून त्यांच्यातले कलागुण ओळखून त्या ठिकाणी आपण त्यांना आज या पुरस्काराची संधी देत आहे. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यामुळे आपल्या या फाउंडेशनचं काम गेल्या आठ वर्षापासून अविरतपणे सुरू आहे. हे काम असंच अविरतपणे पुढे सुरू राहिलं पाहिजे. आपण समाजसेवेचा घेतलेला हा वसा असाच अविरतपणे पुढे घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे ही मी आशा व्यक्त करतो. शेवटी मी आपल्याला एक उदाहरण देतो.
ज्या पद्धतीनं आपलं काम सुरू आहे, म्हणजे समाजाला जोडण्याचं ज्या पद्धतीनं आपण काम करताय, खऱ्या अर्थानं ते कौतुकास्पद आहे. एका गावामध्ये एक खूप प्राचीन वाडा होता आणि इतका प्राचीन वाडा, त्याचं इतकं सारं महत्व ते बघण्यासाठी देश विदेश विदेशातून अनेक मान्यवर त्या ठिकाणी कायम येत असायचे. एके दिवशी दुर्दैवी घटना घडते आणि त्या वाड्याला आग लागते. आता आग लागल्यानंतर बघणाऱ्यांची गर्दी जमा होते आणि मग अनेक जण चर्चा करतात की अरे आग कशी लागली असेल, हा वाडा इतका ऐतिहासिक आहे, आता हा वाडा बेचिराग होऊन जाईल. गप्पा गोष्टी गॉसिप्स याचे पेव फुटतात, पण त्या ठिकाणी आग विझवण्यामध्ये कोणाला रस त्या ठिकाणी नसलेला बघायला मिळतो. अशा वेळेला बाजूला असलेल्या एका झाडावरती एक चिमणी असते. ती चिमणी हा सगळा प्रकार बघते, तिच्या मनाला त्या ठिकाणी खंत होते, ती उडते, एका डबक्यात जाते, डबक्यातलं पाणी चोचीत घेते आणि त्या आगीवर जाऊन टाकण्याचा प्रयत्न करते. पुन्हा उडते, पुन्हा पाणी घेते आणि त्या आगीवर जाऊन टाकण्याचा प्रयत्न करते. बघणाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती बघायला मिळतं आणि ते म्हणतात की अगं चिमणी, तुझी चोच एवढीशी, त्यात किती पाणी बसणार आहे आणि त्या पाण्याने ती आग विझणार आहे का, कशासाठी हा खटाटोप तू करते? यावर त्या चिमणीने दिलेलं उत्तर हे खूप महत्वाचं आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. त्या चिमणीने सांगितलं की माझ्या या चोचीतल्या पाणीने ही आग विझेल की नाही मला माहित नाही, पण मी प्रयत्न करते. ज्या दिवशी ही आग विझेल, ही आग एक दिवस नक्की विझेल ही मला खात्री आहे, पण जेव्हा ही आग विझेल तेव्हा माझं नाव बघणाऱ्यांच्या किंवा आग लावणाऱ्यांच्या यादीत नसेल तर विझवणाऱ्यांचा प्रयत्न करणाऱ्यांच्या यादीत असेल. संजय सावंतजी, आपलं नाव जेव्हा जेव्हा घेतलं जाईल, आपल्या फाउंडेशनचं नाव जेव्हा जेव्हा घेतलं जाईल, तेव्हा समाज जोडणाऱ्यांच्या यादीत, समाजाचं कौतुक करणाऱ्यांच्या यादीत, आमचा सन्मान करणाऱ्यांच्या यादीत आणि या समाजाला घडवण्यासाठी प्रेरणा देणाऱ्यांच्या यादीत आपलं नाव घेतलं जाईल. आपल्या कामाला खूप खूप शुभेच्छा. आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. अनेक मान्यवरांचा पुरस्कार देऊन आज आपण सन्मान करणार आहोत, त्या सगळ्याच मान्यवरांचं अभिनंदन करतो, वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद दादा. तुमची हे शाबासकीची थाप आम्हाला आमच्या पुढील वाटचालीसाठी नक्कीच खूपच प्रेरणादायी ठरणार आहे. आणि आता आपले उत्सव मूर्ती भरत नाना पाटील यांना मी विनंती करते, कृपया यांनी व्यासपीठावर येऊन आपले दोन शब्द आपल्यासोबत सांगावे.
यशवंतराव चव्हाण फाउंडेशन मुंबई यांच्या वतीने आज आयोजित सत्कार समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असलेले.